नमस्कार मित्रांनो, तुम्ही जे हे पाहताय समोर हे एक कीटकच आहे. ही रस शोषणारं कीटक आहे. ही काय होतं माहिती आहे का, आपल्या पेरूच्या फांदीवर, पानांवर, फळांवर हे अशा प्रकारचे जे कीटक आहेत ते तुम्ही बघू शकता, एकदम लहान स्वरूपात आहे. फांदीवर पण राहते, पुन्हा जास्त करून फळांवर पण राहते. या तुम्ही बघू शकता, हे मी थोडंसं काढलं एका ठिकाणी, बघा हे तुम्हाला समोर दिसत असेल. एक मिनिट, अजून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की फळांच्या डेटा डेटांवर पण आहे ना. काही अशा प्रकारे ही रस शोषणारी कीड एक एक प्रकारची कीडच आहे. तर ही जास्त प्रमाणात जर आपल्या पेरूच्या बागेवर म्हणा किंवा ज्या बाकीच्या कुठल्या काय झाडांवर जर ह्याचा प्रादुर्भाव झाला असेल तर ही काय करताय माहिती आहे का, ही जास्त करून ज्या झाडावर याचा इफेक्ट झाला आहे, आता हे बघू शकता, आता ह्या माझ्या या झाडावरती बऱ्याच ठिकाणी कुठं कुठं मला दिसते हो काही, तरी अशा प्रकारचं हे सेल जे आहेत का नाही, तर हे रस शोषण्याचं काम करतात. की किडीचा प्रादुर्भाव जर ह्या झाला तर जास्त प्रमाणात काय होतं माहीत आहे का, तुम्ही बघू शकता. बघा हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे अशा प्रकारचं जे कीटक आहेत, आता हे की एक एकदम रस शोषणारीच कीड आहे आणि हिला जर असं दाबलं थोडं नॉर्मली तर बघा हे अशा प्रकारचं ह्यातनं अशा प्रकारचं पाण्यासारखा द्रव बाहेर येतोय. तर ही रस शोषणारीच कीड कीटक आहेत. तर ही तुमच्या बागेवरती जर कुठल्या प्रकार जर ह्याचा प्रादुर्भाव झाला असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारच्या फवारणी घ्या. आता मी पण फवारणी चांगल्या प्रकारची घेतो. एक माझं एक महिना झालं माझ्या पण फवारणीला गॅप पडला, कारण बाग संपल्यानंतर पुन्हा फळ मी काय म्हणजे डायरेक्टली काय मोठी अशी छाटणी घेऊन असा काय माल धरलेला नाही आहे. परंतु तुम्ही जर बागा हे केलेला असेल किंवा धरलेली असेल तर तुमच्या फवारण्या कंटिन्यू ठेवा, की कुठल्या प्रकारचा गॅप पडू देऊ नका. तर अशा प्रकारचा ह्या ह्या अशा रोगाचा ह्याचा असा प्रादुर्भाव व्हायला लागतो आणि त्याच्यानंतर होणारा परिणाम तर तुम्हाला सांगतो, झाडं पिवळं पडणं, पिवळं पडून पडून जर समजा पूर्ण रोगाचा जास्त प्रादुर्भाव झाला तर रोगाला आपण त्याच्यावर जर उपाययोजना नाही केली तर त्याच्यावरचं होणारे परिणाम जे आहेत ते डायरेक्टली झाड हळूहळू असं बघा. आता हे बाकीच्या वेलीवर सुद्धा इथं थोडासा प्रादुर्भाव झालेला आहे, ते वेलीवर सुद्धा ह्याचं चांगलंच वॉच त्या ह्याने केलेलं आहे. तर तुम्हाला सांगतो, जास्त प्रमाणात जर प्रादुर्भाव झाला तर झाडं जाते ती, आणि झाडं जाऊन पहिल्यांदा स्टार्टला काय होतं माहिती आहे का, झाडं पिवळी पडते ती. ह्याचा रस जी काही ह्याच्या जे अन्नद्रव्य तयार करते, तर हे अन्नद्रव्य जी काय क झाडांनी बनवलेली आहे ती, तर ही शोषणाचं हे काम करते. हो का, हे बघू शकता तुम्ही. आता ह्या ह्या झाडाच्या त्या वेलीवरती होतं ॲक्च्युली, परंतु झाडावर पण आहे जास्त प्रमाणात. तर तुम्ही जास्तीत जास्त काय करा माहिती आहे का, फवारण्या दाट घ्या आणि ह्या रोगाला झाडाला बळी पडू देऊ नका.